श्रीराम समर्थ गुरुजी. मी रणजित पांडुरंग पाटील, राहणार मोजे सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूरमधून बोलत आहे. मी आज माझ्या गावचा वास्तुशास्त्राचा अभ्यास केला आहे. तो फक्त अभ्यास करण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. श्रीराम समर्थ. आमच्या गावच्या पूर्वेला भागास गुरुजी, आमच्या गावामध्ये पूर्व भागाला भागा भागा भूभा पूर्व भागास भूभाग कमी आहे आणि पूर्वेला गती का पूर्व पूर्व दिशा ही गतिकारक आहे असून त्यामुळे आम्हाला खूप प्रगती मिळाली आहे. गाव समृद्धी झाले आहे. ह्या दिशेला ह्या दिशेचा ग्रह शुक्र व देवता इंद्र आहे. ह्या दिशेला पूर्ण सप सपाट भाग आहे. त्यामुळे ह्या दिशेतील राहणारे लोक खूप चांगले व शारीरिक व मानसिकदृष्ट्या ही दिशा शारीरिक व मानसिकदृष्ट्या उन्हाळदा उल्हासदायक प्रदान करणारी ऊर्जा दिशा आहे. दुसरी दिशा गुरुजी अग्नी आहे. मोजे सांगामधील आग्नेय दिशेला राजकारणी लोक राहतात. त्या ठिकाणी आग्नेय तत्व असल्याने ग्रह मंगळ व देवता अग्नी आहे. त्यामुळे मूळ तेथील लोक जास्त हेवेदावे व मारामारी करतात. या ठिकाणचे तरुण रागीट व व्यसनी आहेत. त्या व त्या अग्नी ते दक्षिण ह्या क्षेत्रापर्यंत नदी आहे. पुढची दिशा आहे गुरुजी दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला सांगामध्ये नदी आहे व नदी पलीकडे कर्नाटक राज्य सीमा चालू होते. ह्या दिशेतील ग्रह शनी व देवता यम आहे. तिथे लोक उत्तम शेती व जनावरे पाळतात. त्या लोकांना प्रगती व उत्तम प्रकारे कार्य करण्याची क्षमता व प्रेरणा मिळते. त्यानंतर नैऋत्य दिशा. मोजे सांगाव गावातील नैऋत्य दिशेला पृथ्वी तत्व आहे. ही दिशा ग्रह याचा ग्रह गुरु आहे. देवता निरू निरुवृत्ती आहे. या ठिकाणी शैक्षणिक संस्थेचे व तेथील संस्थे संस्थेचे पदाधिकारी राहतात. या ठिकाणचे लोक सुखी समृद्धी व कर्जबाजारी नाहीत. त्यातील लोक ही ज्ञानी व कष्टकरी आहेत. त्यानंतर पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला मोजे सांगावच्या पश्चिम दिशेला तालुका कागल हे शहर आहे. येथील दिशेला ग्रह बुध व गुरु व गुरु वर गुरु अस ग्रह गुरु असून त्या ठिकाणची राहणारी लोक ही बाहेरून येऊन राहिलेली व काही मूळचे ग्रामस्थ आहेत. या दिशेतील ग्रह बुध असल्याने या दिशेला लोक सुखी समृद्धी व कष्ट करू राबून खाणारे आहेत. ही लोक आपल्या उदरनिर्वाहासाठी Kagal M I D C व कागल तालुक्या शहरातील काही भागावरती अवलंबून आहे. पण येथील लोक बुध ग्रहाच्या सानिध्य असल्यामुळे कोणत्याही कर्जबाजारी किंवा आर्थिक अडचणीपासून कमी आहेत. वायु यानंतर ते वायव्य दिशा. मोजे सांगावमधील वायव्य दिशा ही जास्त शेतीसाठी वापरली जाते. तेथील लोक वस्ती कमी आहे, पण तेथे थंड हवा व पाण्याचा हे पाण्याचा वापर कमी जास्त असल्याने या वाय दिशेचा ग्रह वायू असून स्वामी राहू आहे. थंड व समृद्धी आहे. तेथील राहणारे लोक श्रीमंत व पूर्णपणे सक्षम आहेत. तिथे बंगले किंवा मोठे मोठे घरे उत्तम प्रकारचे आहेत. त्यानंतर गुरुजी उत्तर दिशा. मोजे सांगावमधील उत्तर दिशेला कसबा सांगाव आहे. तेथे जास्त भूखंड नाही, पण लोकवस्ती ही कसबा सांगावच्या गावाच्या सीमेपर्यंत आहे. अंतरी भेटत आलेले आहे. उत्तर दिशेचे ग्रह हे देवता इंद्र आहेत. तेथील क्षेत्र खूप समृद्ध व भरभराटीचे आहे. त्याच्यानंतर ईशान्य दिशा. मोजे सांगावच्या ईशान्य दिशेला दिशा ही सांगावमधील महादेव मन सांगावमध्ये म दे मंदिर, महादेव मंदिर, बिरदेव मंदिर, खंडोबा मंदिर, म्हसोबा मंदिर हे ह्या दिशेला स्वामी महादेव असल्याने ह्या ठिकाणचे लोक हे जास्त देव भोळे आहेत. ही जलस्व जलतत्वाची दिशा आहे. येथे अध्यात्म, समाधान, समृद्धी, सुख आहे. ह्या दिशेला कागल एम I D सीचं क्षेत्र आहे. तेथून लोकांना काम धंद व्यवसायाची चालना जास्तीत जास्त सांगावमधील सर्वांना मिळते. तिथून ब्रह्मस्थान, मोजे सांगावचे ब्रह्मस्थान म्हणजे आकाशतत्व स्थान म्हणजे ब्रह्मस्थान म्हणजे आकाशतत्व. आकाशतत्वाचा स्वामी रवी आहे. तेथील जे ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर भव्य मंदिर आहे. मंदिराजवळ सोसायटी आहे. सोसायटीवर काही भूभाग आहे. चारही बाजूनी सुटसुटीत हवा, स सकाळी सूर्यकिरण उत्तमाची पडतात. संध्याकाळी मावळतानाही सूर्योदय सूर्यास्त उत्तमाचा होतो. ह्या ठिकाणी कोणतेही डोंगर नाही आहे. दक्षिणे म्हणजे पूर्वेच्या तिरके बाजू कागलपासून आग्नेय दिशेपर्यंत एक नदी आहे. कोणताही डोंगर अथवा कुठलेही अडथळे असा जास्त दिसून येत नाही, पण भूखंड व लोकवस्ती कमी असल्याने येथील लोक समृद्धी व सुखी आहेत. गुरुजी, ह्या सांगण्यातून किंवा काढलेल्या माहितीतून बरीचशी चूक असेल आणि आढळून येत आहे. काय चूक असेल तर आम्हाला समजावून सांगा. धन्यवाद गुरुजी की आपण पूर्ण माहिती शिकवली, कशी काढायची सांगितली, याबद्दल मी सदस्य ऋणी आहे. आपण ज्या ज्या चुका आहेत त्या सुधारून घ्याव्या किंवा आम्हाला माफी करावी आणि ज्या ज्या चुका आहेत त्या सुधारून आपण स्वतःहून घ्याव्या, हीच नम्र विनंती. श्रीराम समर्थ गुरुजी.